आंबेगाव तालुक्यातील नांदूर या गावामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळापासून रामजन्मोत्सव साजरा केला जातो. याही वर्षी नांदूर, विठ्ठलवाडी आणि टाकेवाडी या तीन गावांमिळून हा उत्सव अगदी आनंदात आणि उत्साहात साजरा होत आहे. हिंदू नववर्ष म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी श्रीराम मंदिर नांदूर या ठिकाणी शेकडो ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये पाडवा वाचन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात येते. गुढीपाडवा ते हनुमान जयंती असा जवळपास पंधरा दिवस या ठिकाणी हरिनाम सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. अनेक प्रसिद्ध कीर्तनकार महाराजांची कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी संपन्न होते. रामनवमीच्या दिवशी सकाळी काल्याचे कीर्तन तर दुपारी महाप्रसादाचे आयोजन ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येते. या ठिकाणी महाप्रसादासाठी बनवलेली लापशी आणि शाक या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण असते. तर आजपर्यंत रामनवमीला आलेल्या भाविक भक्तांना कधीही हा महाप्रसाद कमी पडला नाही असं आवर्जून ग्रामस्थ सांगतात. सायंकाळी हरिभक्त पारायण प्रवचनकार इंदोरीकर महाराज यांचे प्रवचन पार पडते, तर दुसऱ्या दिवशी भव्य दिव्य अशा बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात येते. पाहूया ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया.
जय श्रीराम, जय श्रीराम. नवीन हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा ते हनुमान जयंती हा प्रभू रामचंद्राचा जन्मोत्सव हनुमान जयंतीपर्यंत चालू असतो. सतत पंधरा दिवस असणारा नांदूर विठ्ठलवाडी टाकेवाडीचा हा सप्ताह धार्मिक परंपरेने या ठिकाणी केला जातो आणि त्याची सुरुवात आज या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये पाडवा वाचन करून या ठिकाणी झालेला आहे. आज सायंकाळी नऊ ते अकरा हा कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. सतत पंधरा दिवस नऊ ते अकरा हा सप्ताह चालू असणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी होणार आहे. सकाळी हारतुरे मांडव डाळे आणि भव्य अशी मिरवणूक या ठिकाणी होऊन दुपारी बारा अकरा दहा ते साडेबारा या ठिकाणी कीर्तन होणार आहे. आणि कीर्तन राम जन्म जन्मोत्सवाच्या निमित्तानं रामजन्माचं कीर्तन या ठिकाणी होणार आहे. समाधान महाराज भोजेकरांचं या ठिकाणी कीर्तन होईल आणि त्या कीर्तनाच्या निमित्ताने या ठिकाणी भाविक भक्त पंचवीस हजार प्लस लोक या ठिकाणी पंचक्रोशीतून या ठिकाणी उपस्थित असतात आणि मुंबई, पुणे, नाशिक आणि खेड, आंबेगाव, जुन्नर संपूर्ण पुणे जिल्हा एकमेवाची एक रामनवमी आहे का संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये भव्य मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होते. दुपारी चार वाजता या ठिकाणी इंदुरीकर महाराजांचं कीर्तन होईल आणि दुसऱ्या दिवशी भव्य असा बैलगाड्यांचा यात्रा उत्सव या ठिकाणी होणार आहे.
ग्रामस्थ लोक या ठिकाणी अतिशय तन मन धन आणि हिरिरीने सहभाग घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं थाटामाटात या ठिकाणी जन्मोत्सव साजरा करतात. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. प्रभू रामचंद्र की जय.